मित्रांनो, नानांचा फॅन आलाय, एवढ्या लांबून आलाय आज चिपळूणवरून. नानांचा फॅन, नानांचा आणि सर्जाचा खास. सर्जा आणि नाना अंगापूर मैदानामध्ये आलेले आहेत म्हणून त्यांच्यासाठी आलेला आहे. बाळा, कितवीत आहे तू?
पहिलीत आहे.
पहिलीत आहे. आता नानांचा फॅन कधी झाला?
नाना
म्हणजे कधी सर्जा पळायला लागला, सर्जाच्या गाडीवर नाना बसायला लागलं तेव्हापासून का बकासूरच्या गाडीवर होते तेव्हापासून?
बकासूरच्या गाडीवर.
हा.
तेव्हा नाना बकासूरच्या गाडीवर बसायचे ना, तेव्हाच मला फॅन होते माझे नाना.
हा. हा. म्हणजे नाद लागला तुला?
हो.
आता नानांची कुठली शर्यत तुला आवडलेली, कुठल्या मैदानातली किंवा कुठली तुला कुठली आठवते?
मला खटावची आठवते.
काय झालेलं त्या शर्यत?
शर्यतीमध्ये नानाने एक नंबर काढलेला होता.
हा.
त्याबद्दल त्यांनी गुलाल मिळवले.
हा.
आणि त्यांनी सेमीला पण गुलाल मिळवले.
मित्रांनो, एवढा लहान मुलगा आहे, त्याला आता त्याचं वय बी नाही एवढं कळण्याजोगं, पण बघा एखाद्या प्राण्यावर एखाद्या लहान बाळाचं किती प्रेम असतं आणि नाना जुने नामांकित जॅके आहे ते, त्यांच्यावर पण त्याचं प्रेम आहे. नाना आता अख्ख्या महाराष्ट्रात तुमचे फॅन आहेत, पण आता लहान मुलं पण एवढी तुमची फॅन व्हायला लागलीत, काय सांगचाल हो नाना?
नाही, लहान मुलं बी लय आहेत. मला मोठी माणसापेक्षा लहान मुलंच लय फोन करतात, नाना कुठल्या शर्यती जाणार आहे, कुठे काय करणार आहे, चालूच असतं.
हा. आता ना तुम्हाला जुनी जाणती सगळी लोक ह्या क्षेत्रातली ओळखतात, पण हे लहान मुलांना ह्यो नाद जे लागलाय ना, आता युट्यूब चॅनल असतील किंवा ही मीडिया माध्यम असेल, त्याच्यामुळं जास्त आवड जास्त निर्माण झाली तुमच्यासारखी जॅके आहेत ना त्यांच्यामुळे.
हो. हो, झाले, भरपूर झाले लोकांची आवड.
हम्म.
आता याला बी सांगतो फोन पप्पा, त्या पप्पाच्या फोनवर फोन करतो त्याला, म्हणतो शाळा शिकत ज्या दिवशी सुट्टी तेव्हा ये, तोपर्यंत यायचं नाही मैदानावर.
हम्म. हम्म.
मला म्हणला आज सुट्टी येणार आहे, मग म्हणलं ये.
हम्म.
त्याचा रात्रीच फोन आला येणार आहे म्हणून, म्हणलं ये.
हम्म. बाळा, नानांच्या विषयी काय सांगशील आता?
नाना माझे फॅन आहे.
हम्म.
मी त्यांना आवडतो.
हम्म.
आणि मी रोज त्यांना रात्रीचा फोन लावतो आणि बोलतो, नाना सर्जा कसा आहे, तुम्ही बरे आहो का?
हम्म.
आणि कुठं शर्यती आहेत काय बोलतो.
हम्म.
नाना बोलतात आहेत आहे, तू बाला ये, आणि पण शाळा असली तर येऊ नको, सुट्टी असली तरच ये.
हम्म. म्हणजे बघा मित्रांनो, एखाद्या लहान बाळाला पण किती बुद्धी आहे त्याला. शाळा असली तर नानांनी जसं सांगितलंय, शाळा असली तर यायचं नाही, तर तो सुट्टी असल्यानंतरच येतोय. नाना, एवढ्या लहान मुलांना पण एवढं सगळं तुम्ही प्रेमानं सांगताय ना, ते पण तुमचं ऐकतायत.
हो, ऐकतेत ऐकतेत. कसं आहे, शाळा आहे तरच आहे. आता आपला काळ गेला, पण आता आत्ताच जे आहे ते शिक्षकाशिवाय शिक्षणाशिवाय हे नाही, नोकरी नाही, काय नाही.
हा.
म्हणजे ना आता ह्यो नाद तुम्ही सांगितलं ना त्याला, जसं की शाळा पहिल्यांदा, बाकी सगळं नंतर. म्हणजे आपला तो तुमचा काळ होता तो वेगळा होता आणि आत्ताच्या ह्या काळात शिक्षण खूप महत्वाचं, त्यामुळं सगळं तुम्ही कोण पण तुमचे फॅन तर त्यांना कायम सांगत असता.
हो. हो, शाळा शिक बाबा, तुझ्या नोकरीचं बघ, पुढ भविष्याचं बघ आणि मग येतो आपला ज्या दिवशी तुला टायमिंग असेल त्या दिवशी ये.
म्हणजे थोडक्यात ह्यो नाद आहे ना पैशासाठी नाहीच असं कळतंय.
नाही, पैशासाठी नाद नाही हो, फक्त माणुसकीसाठी नाद आहे. माणुसकी आवड जा आपल्या नंदीची ही सगळ्यात मोठा नाद आहे. हो.
आता नाना आज ही गाडी एकत्र आली आणि आज गाडीला एवढं स्पीड लागलं ना, कारण मी त्या पाखरेवाल्यांना पण सकाळीच विचारलं गाडीला गती कशी लागली, तर ती म्हणली तुम्हाला सीमीला कळेल गाडीला गती कशी लागली. नाना म्हणा आपण विचारा आज काय गाडीची काय गती सांगायचं.
हा. नाही, गाडी चांगली पळाली, दोन्ही बैल चांगली पळा, सीमेला सगळ्याच गाड्या टप असतात, पण चांगली गाडी पळाली आपली, गुलाला राहिली, यात मोठा आनंद झाला.
नाना ही गाडी पहिल्यांदा कुठल्या मैदानात राहिली?
पहिल्यांदाच पळाली गाडी आज.
पहिल्यांदाच पळाली ना?
ही गाडी कोरेगावला पळायची ती, पण कोरेगावच्या वेळेस त्यांना दादासने बैल दिला होता ते पाखऱ्या, आणि आम्ही फिरवा फिरव केली ती, असं केलं.
नाना आता लोक आहेत ना सर्जाचे फॅन आहेत का नाही, मला विचारत असतात की नानांना विचारा सर्जाला.
हा. पैर सांगायचं का काहीच नाही हो. पैरा व्हायचा असा फुटला नाही पायरा, की पायरा फुटला की काय होते, एक पावत्या माझ्या मी 3 पावत्या टाकू, 4 पावत्या माझी इकडनं तर इकडं उलट्या खांदावर गाडी निघते. म्हणून मी पब्लिकला भरपूर सांगतो की तुम्ही मैदानात या बैल मी चांगला घातलाय, पण काय काय लोक म्हणतात पैरं सांगा, पैरं सांगा, पैरा काय मी सांगू शकत नाही.
बघा मित्रांनो, मी नानांनी जो प्रश्न मी विचारत होतो त्यांनी आधीच सांगितलं की पायऱ्याचा प्रश्न विचारणार आहेत, कारण भरपूर लोक म्हणत असतात कमेंट्स मध्ये की तुम्ही नानांना पैरं विचारता पण नाना पैरे सांगत नाही ती.
नाही काय होतं, आपण मग तुम्हाला मी खुल्या मनात सांगतो, तुमच्याकडे एखादा ऐकतो असं वाढ वाढ म्हणजे बरोबर ती गाडीकडून माझी निघतच मधीना निघतच नाही, त्यासाठी मी पैरं कोणाला सांगत नाही. आता सर होतं त्यावेळेस कसं ते आपल्याला टेन्शन नव्हतं त्यावेळेस काय, बरं आता कसं आहे गाडी आपल्याला गुलाला राहण्याला महत्व आहे, बाकी काय नाही. आता सर होतं त्यावेळेस कसं मार खाल्ला तरी काय वाटत नव्हतं, मग हा करतं सर म्हणून आपण, पण आता आपल्या सगळी जबाबदारी असल्यामुळे मी पैरं कोणाला सांगत नाही.
आता नाना आता तुमचं नियोजन आहे ना परफेक्ट असतं, ज्यावेळेस तुम्ही पायरा करताय का नाही गाडी सहजासहजी मार खात नाही.
हो, गाडी आपल्याला गुलालात राहण्याला महत्व असतं. मागच्या आपल्या मागच्या मागचे पोर आले ती खुश पवायला, जी फॅन पवायला सगळे खुश राहिले पाहिजे, ते आपल्या डोक्यात असतं. बाकी काय ना. आता हे अशी बारकी पोर आता एवढे लांब चिपळूणवरून आला, ते सकाळी वाढला आणि 3 वाजता उठायला लावले ते <laughs> अड्ड्याला यासाठी इकडं.
नाना आता लोकांचा एक प्रश्न आहे की सर्जाची तब्येत सुधरत नाही.
आताच कोणच म्हणणार नाही त्याला सुधारत नाही, कारण तो रतीब चालू केल्यापासून बैल तो सुधारलाय चांगला.
म्हणजे आता ते तब्येत व्यवस्थित आहे. फक्त बैल किती काय केलं तर मैदानात बैल तयार दिसणारच नाही तो.
मित्रांनो, हीच कारण आहे, मैदानात ज्यावेळेस बैल येतो ना त्यावेळेस त्याची तब्येत दिसत नाही, बैलाची तब्येत चांगली असते.
ते तुम्ही उद्या 10-11 वाजता कधी येऊन बघा बैल, याच्या डबल उद्या तुम्हाला घरी दिसणार बैल. त्या बैला सवयच आहे, कारण मैदानात दिवसभर बसत नाही ती. त्या दिवशी फसून पेडगावच्या मैदानात बसला होता, नाहीतर बैल बसत नाही मैदानात घरी.
बैल दिवसभर बसतच नाही.
नाही. आणि त्याला मी डायरेक्ट इथनं भरला की नॉनस्टॉप ह्यालाच नेतो बदलाच. बाकी कुठं पोरं जरी जेवायला हॉटेलवाला फोन करून सांगतो तू तिथं थांब, ह्या टायमिंग पर्यंत पोरं येतील. कारण बैल थांबत नाही गाडीत बैल मग. आणि एकदा जर गाडीत उड्या घालायला लागला की मग पाय कशात बी अडकून घेतो, त्याच्यामुळे थांबायचं नाही कुठं.
ना ना, सरजा तर तुम्ही भरपूर वर्षापासून ह्यात आहे, सरजाला बघून तुम्हाला जुन्या कुठल्या बैलाची आठवण होती हो?
जुन्या भरपूर, वजीर बी असाच होता. बैल भरपूर गेली माझ्या हातात असे, म्हणजे बैल आपल्या हातात चांगली एक एक नंबर सगळी बैल गेली. की ह्याच्या पाठीमागचा की कुठला एक नंबरचा बैल आहे तो असा हाणला नाही असं नाही, सगळी बैल हाताखालनं गेले.
आता सरजाची बघितली ना तर तेवढी म्हणावं अशी तब्येत नाही, पण बैलाला 4 ते 5 माणसं आणि 3-4 कासर असते, त्याच्याबद्दल काय सांगायचं?
नाही, त्याला दावण सोडली की मालक बिलक काय ओळखत नाही त्याला. त्याची पहिल्यापासून सवयच आहे ती. गुलाल त्याला लावला की त्यांना गाडी लागलेली दिसली, आता रोज पिकअप तिथंच उभी असते, पण तो असा कायच करणार नाही. म्हणजे ज्यावेळेस ते पिकअप लागल त्यावेळेस सर्जन ओळखायचं आपल्या जवळ येऊन देत नाही. तो गाडी जरी कासरा त्याला माणूस गेला तर त्याला गाडीत गाठतो आज जाऊन.
ना ना, तुम्ही गाडी गुलाला ठेवता, पण ही प्रेक्षकांना माहित नसते की तुम्हाला सपोर्ट करणारे तुमचे जे सहकार असतात ना ते पण असते, ते कोण कोण असते ते?
नाही, भरपूर हो. भरपूर. आता कराडची पोरं हे सगळे, आता आपण नुसतं त्यांना मी रात्री फोन केला ना गडबडीत, तरी त्यांनी फोन रविभाऊ लगेच फोन केला की मग गाडी पळायला बघितली, मग तिथनं आली ती लगेच. मग मुंबईला जरी बैल गेला तर तिथं सगळी पोरं येतात पाठीमागे.
कारण मित्रांनो, सगळ्यांना माहीत नसतं, ज्यावेळेस यश मिळत असतं ना त्यावेळेस भरपूर जणांचा त्यात वाटा असतो आणि नानांना सहकार्य करणारे भरपूर लोक असतात.
प्रेक्षक आपल्या पाठीमागे, त्यामुळे कान फॅन सगळी त्यांचाच आशीर्वाद आपल्याला आहे, तर बैलाचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे नाद आपल्याला चांगला आहे आणि आल्यासारखा नादात हवस पुरी झाली एवढीच इच्छा आहे.
तर मित्रांनो, नानांना शुभेच्छा करूया फायनलसाठी. आज नाना हे मैदान आहे ना नामांकित आहे, हे गणपती बाप्पांचं मैदान आहे आणि ह्या मैदानात आज गुलाल राहिलाय, म्हणजे आज ही मोठी गोष्ट झाली. आज ह्या गणपती बाप्पांच्या मैदानात गुलाल, आज ह्या मैदानाविषयी काय सांगायचं?
मैदान एक नंबर चालले, मैदानाचा काही नाही, रितसर मैदान चालले, मैदानात काही विषयच नाही. कोणी म्हणायला नको मी असा सुटलो आणि तसा सुटलो, रितसर बापू झेंड पडते ती सगळं मैदान चांगलं चाललंय कट.
तर चालतंय, आता नानांचा लय वेळ घ्यायला नको, त्यांना पण शुभेच्छा देऊया आणि नानांना फायनल सेमी फायनल बघायचे, त्यामुळे नाना तुम्ही एवढा वेळ दिला आणि त्या छोट्या तुमचा फॅन आहे त्यासाठी तुम्ही बॅट दिली त्याबद्दल धन्यवाद.
हो.